Hello friends, welcome to my channel. आज मी तुम्हाला दाखवणार आहे एकदम सोप्या पद्धतीने आणि झटपट बनणारी ओल्या जवळ्याची चमचमीत भाजी. त्यामुळे रेसिपी कुठेही स्किप न करता पूर्ण रेसिपी नक्की बघा. एका कढईमध्ये इथे मी 3 चमचे तेल तापत ठेवले. तेल छान तापल्यानंतर त्याच्यामध्ये मी कढीपत्ता टाकला. कढीपत्ता थोडा कापूनच टाकला आणि 1 मिनिटे कढीपत्ता परतवून घेतला. एक मोठ्या आकाराचा बारीक चिरलेला कांदा या तेलामध्ये टाकून कांद्याला एकदम पिंकिश होईपर्यंत परतवून घ्यायचे. कांदा लवकर शिजावा ह्यासाठी मी आधीच ह्याच्यामध्ये मीठ आणि हिंग टाकली. तर चवीनुसार मीठ तसेच पाव चमचा हिंग टाकून कांद्याला व्यवस्थितपणे सौते करून घेतले. कांदा ट्रान्सलूशन झाल्यानंतर कांद्यामध्ये मी हिरवा ठेचा ॲड केला आहे 2 चमचे. ठेच्यामध्ये इथे मी 2 लवंगी हिरव्या मिरच्या घेतल्या, 1 गट्टी लसणाची, 1 इंच अद्रकच्या तुकड्याला व्यवस्थितपणे ठेचून घेतलं आणि ते मी या कांद्यामध्ये व्यवस्थितपणे 2 मिनिटे फ्राय करून घेतले. आता मी यामध्ये पावडर मसाला ॲड करून घेतले. तर पाव चमचा हळद आणि 1 चमचा मालवणी मसाला मी ॲड केलेला आहे आणि पाव चमचा गरम मसाला ॲड केला आणि व्यवस्थितपणे ह्याला कांद्यामध्ये मिक्स करून घेतले. 1 ते 2 मिनिटे ह्याला असंच परतत राहायचे. गरम मसाल्यामध्ये 5 ते 6 तुकडे कोकमाचे टाकले, तसेच बारीक चिरलेली कोथिंबीर थोडी टाकली. त्याच्याने आपल्या भाजीची फ्लेवर जे आहे ते इन्हान्स होणार. 1 ते 2 मिनिटे मसाल्याला असेच परतवून घेतले. मग कढईवरती झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटांसाठी वाफ काढून घेतली. 2 ते 3 मिनिटांनंतर मी कढईवरचे झाकण काढले, मसाल्याला व्यवस्थित परतवून घेतले. मग त्याच्यामध्ये हा जो जवळा होता, ola jawla, त्याला स्वच्छ धुवून घेतलं होतं आधी. मग त्याच्यातले पाणी सर्व निथळून घेतले आणि मग हा जवळा या मसाल्यामध्ये मिक्स करून घेतला. जवळा 3 ते 4 मिनिटे असाच परतवून घ्यायचा आहे. जवळा परतत असताना गॅसची फ्लेम मात्र मीडियम ठेवायची आहे. जवळ्याच्या मसाल्यामध्ये तुम्हाला हवं असल्यास कोकमाऐवजी तुम्ही टोमॅटोचा वापर केला तरीही चालेल. त्या जवळ्यामध्ये पहिला मी अर्धा कप पाणी टाकले, व्यवस्थितपणे जवळ्याला मिक्स करून घेतले. मग अर्धा कप पाणी टाकले आणि व्यवस्थितपणे मिक्स करून घेतले. असे मी या जवळ्यामध्ये 1 कप पाणी टाकले, व्यवस्थितपणे जवळ्यामध्ये पाण्याला मिक्स करून त्यानंतर थोडीशी कोथिंबीर टाकली. मग मी कढईवरती झाकण ठेवले एक 6 ते 7 मिनिटांसाठी. 6-7 मिनिटांनंतर कढईवरचे झाकण काढले, जवळ्याला छानपैकी मिक्स करून घेतलं. 2 ते 3 मिनिटे मी जवळ्याला असे शिजवून घेतले. मग पुन्हा कढईवरती झाकण ठेवून 5 मिनिटांसाठी गॅसची फ्लेम मीडियम ठेवली आणि व्यवस्थितपणे वाफ काढून घेतली जवळ्याची. मग मी कढईवरचे झाकण काढले, जवळ्याला परतवून घेतले. जवळा व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. जवळा अजिबात कच्चा पक्का ठेवायचा नाही, नाहीतर तुम्हाला पोटाचे प्रॉब्लेम होऊ शकतात. मला जवळा पूर्ण सुक्का हवा होता, त्यामुळे मी त्याला व्यवस्थितपणे असेच 2-3 मिनिटे अजून परतवून घेतले आणि मग मी हा गरमागरम जवळा सर्व केला.
हा जवळा तांदळाच्या भाकरीबरोबर एकदम उत्कृष्ट असा लागतो. तर मी रेकमेंड करेन तुम्हाला की तांदळाची भाकरी किंवा चपातीबरोबर हा जवळा नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली ती मला कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि जर का तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.